नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी भरलेली कंटोळे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण भरलेली कंटोळं बनवणार आहोत. हे बघा, इथे मी कंटोळे घेतलेली आहेत. तर तुम्हाला मी दाखवते पहिली कशी साफ करायची ती. ही कंटोळे आहेत ती सुद्धा पावसाळ्यातच मिळतात आपल्याला. पाऊस पडल्या की कंटोळे येतात. हे बघा, असं आपल्याला मधून कट करायचं आहे थोडंसं आणि याच्या आतमध्ये ज्या बिया असतात त्या आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत. त्या निघतात अलगद काढल्या की. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे काढून घ्यायचे. या बिया अशा निघून जातात. सर्व बिया काढून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सर्व या बिया अशा काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथे ही अशी कंटोळं सगळी साफ करून घेतलेली आहेत. आता ही आपण स्वच्छ पाण्यामध्ये पहिली धुवून घेणार आहोत. ते बघा, इथेही आपण कंटोळं स्वच्छ अशी आता धुवून घेतलेली आहेत. तर आता मग पहिलं काय करणार आहोत, इथे मी हळद आणि मीठ घेतलं आहे. हे आता पहिलं आपण याला थोडंसं असं चोळून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडं थोडंसं हळद मीठ आपल्या इथे लावून घ्यायचं आहे. तर इथे आपण सर्व कंटोळांना हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आता मी एका हे जाळीमध्ये ठेवलेले आहेत. आता आपण हे वाफून घेणार आहोत. इथे मी एक टोप ठेवलेला आहे, पाणी ठेवलं त्याच्यामध्ये. आता आपण हे याच्यावर ठेवून, याच्यावर झाकण ठेवून आपण हे 15 मिनिटं वाफून घेणार आहोत. आपली तिकडे कंठोळे वाफून होत आहेत तोपर्यंत आपण इथे बॅटर बनवून घेऊया. तर भरलेले कंटोळे बनवण्यासाठी आपण इथे 1 वाटी बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ, इथे मी ओलं खोबरं, 4-5 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर याचं जाडसर असं हे वाटण करून घेतलं आहे, ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये. इथे 1 चमचा मीठ टाकले. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा मसाला, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं हिंग, अर्धा चमचे जिरं आणि इथे मी थोडीशी साखर टाकते. आता हे आपण मिक्स करून घेऊया पहिलं.
हे बघा, हे आपल्याला जास्त ओलं नाही करायचं, सुकं सुकंच ठेवायचं आहे. एकदम साधारण पाणी मी याच्यावर शिंपडते, एकदम थोडंसं असं. हे बघा, ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला एकदम ओलं नाही करायचं आहे, नाहीतर मग ते एकदम चिकट होतं. अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर इथे आपली 15 मिनटं झालेली आहेत. आपण बघूया, जरा चेक करूया. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे आपली आता शिजलेली आहेत. आता आपण ही काढून घेऊया. तर आता आपण ही भरून घेणार आहोत. हे बघा, हे आपलं सारण आपण जे बनवलं ते हे असं आपल्याला टाकून दाबून दाबून असं चांगलं भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही अशी भरून घ्यायची आहे. दुसरं एक दाखवते. ही कंटोळं खूप छान लागतात भरलेली, तुम्ही एकदा नक्की करून बघा. अशा प्रकारे सर्व आता मी कंटोळ ही आता भरून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपली सर्व आता भरून झालेली आहेत. आता आपण ही फ्राय करायला घेऊया. तर आपण इथे एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यात आपण तेल टाकूया. आता आपण ही कंटोळं जी भरलेली आहेत ती आपण याच्यामध्ये एक एक ठेवून देणार आहोत. आणि ही आपल्याला मीडियम गॅसवर एकदम तळून घ्यायची आहे, एकदम खरपूस अशी तळून घ्यायची. म्हणजे आपलं जास्तीचं पीठ राहिलेलं आहे थोडंसं, ते आपण याच्या असं टाकून देऊ. आता किंचित मी याच्यात थोडंसं पाणी टाकते एकदम. आता झाकण ठेवून आपण ही 2 मिनटं शिजून घेणार आहोत. आपली 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण ही पलटी मारून घेऊया. वास तर खूपच छान येतोय आणि ही खूप छान लागतात.
हिला अशी पलटी मारून घ्यायची आपल्याला. पलटी मारून पुन्हा एकदा आपण अशी 2 मिनिटंही फ्राय करून घेणार आहोत. आपण आधी कंटोळ वापरलेलीच आहेत, त्यामुळे ती शिजलेलीच आहेत ना. आतमध्ये आपण जे पीठ भरलेलं आहे ते आपल्याला शिजवायचं आहे, त्यासाठी आपल्याला ही थोडा वेळ ठेवायची आहे. बघा, आता झाकण ठेवून आपण पुन्हा एकदा ही 2 मिनटं ठेवून देऊया. इथं आपले 2-3 मिनटं झालेले आहेत. हे बघा, छान अशी आपली खरपूस इथे आता फ्राय झालेली आहे. आपल्याला मध्ये मध्ये अशी चेक करायची, तशी हलवून बघायची. ते बघा इथे झालेली आहे. तर थोडीशी मी कोथिंबीर टाकते आणि आता आपण ही सर्व करणार आहोत.
तरी बघा इथे आपली छान अशी भरलेली कंटोळ इथे रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतं ती, अशी चमचमीत अशी झालेली आहे फ्राय आणि कुरकुरीत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.